शासकीय रुग्णालयातील सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना शिंदे गटाचे आमरण उपोषण सुरू. सांगलीच्या वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयातील सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना शून्य गटाच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. निवृत्त सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्काने नोकरी मिळावी तसेच त्यांच्या इतर प्रलंबित मागण्या तातडीनं सोडवाव्यात यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने सांगलीच्या शासकीय रुग्णालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली हे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारच्या नियमानुसार वारसा हक्क भरती निर्णय असूनसुद्धा रुग्णालयाच्या प्रशासनाकडून तो डावलण्यात येत असल्याचा आरोप करत हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं असून प्रसंगी आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल असा इशारा देखील महेंद्र चंडाळे यांनी दिला आहे.
गेल्या अनेक दिवसापासून इतर पदनाम्यावर काम केलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारस हक्कानं नियुक्ती देण्यासंदर्भात या ठिकाणी सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील रुग्णालयातील स्थानिक अधिष्ठा प्रकाश गुरव साहेब हे निर्णय घेत नाही आहेत. शासनानं परिपत्रकानुसार त्यांना नियुक्ती प्राधिकारी म्हणून या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे आणि संबंधित देण्यात येणारे सर्व लाभ त्या शासन परिपत्रकात नमूद करून दिलेले आहेत. तसेच त्यांच्या वरिष्ठ कार्यालय म्हणजे त्यांच्या डी एम आरने देखील या संदर्भातील स्पष्ट आदेश त्यांना दिले असून देखील अद्याप त्यांनी यामध्ये निर्णय घेतलेला नाही. वेळोवेळी आम्ही सर्वांनी या ठिकाणी त्यांना विनंती अर्ज केला, निवेदन केलं, परंतु त्यांनी ते मान्य केला नाही. म्हणून आजपासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. निव आंदोलनाची सुरुवात जरी सौम्य असली तरी याची तीव्रता भविष्यात आम्ही वाढवू आणि जोपर्यंत यांनी योग्य निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
Bureau report S B N Marathi, Sangli.